लाडकी बहीण हा एक जुमला होता इलेक्शनसाठी, तो त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी खेळला. आज लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे पूर्ण महाराष्ट्र हा दिवाळखोर झाला आहे असा रिपोर्ट येत आहे. इतर योजनेचे पैसे सगळे थांबवले गेले, आता नाही आहेत, रिकाम्या पडल्या सगळ्या तिजोऱ्या आणि ह्या योजनेकडे वळवले. आता एवढं तरी प्लॅनिंग केलं पाहिजे की ती लाडकी बहीण जी आधी होती त्या अजून आतुरतेने वाट बघतायत, एवढ्या लवकर त्यांना सावित्र
सापत न व्हावं.
बनवू नका अशी मी विनंती करते, सावत्र बनवू नका अशी मी विनंती करते. आणि व्यवस्थित नियोजन करून सगळ्या योजनेसाठी पैसे मिळाले पाहिजेत हा सरकारचा प्रयत्न असायला पाहिजे, पण ते कितपत जमेल त्यांना, कारण का पैसेच नाही आहेत आता महाराष्ट्राच्या तिजोरीत.
सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आहे. खरं तर भारतरत्न त्यांना मिळावा ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासूनची आहे. आपण त्यामध्ये कशा पद्धतीची मागणी?
नाही, नक्कीच आम्ही संसदेत ही मागणी मांडली आधी आणि वारंवार त्या ठिकाणी आम्ही ती मागणी करणार आहोत आणि त्यांना नक्की मिळेल अशी आम्ही प्रयत्न करणार आहोत.